आई भवानीचा गजर म्हणजे.
सुरुवातीला बातमी एका मिरवणुकीची. मुंबईतल्या तळोजा जेलपासून ते थेट पुण्यापर्यंत तब्बल तीनशे गाड्या घेऊन एक जंगी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक होती कुख्यात गुंड गजा मारणे याची आणि आता अखेर या मिरवणुकी प्रकरणीच त्याला अटक करण्यात आलेली आहे. तुरुंगातून सुटल्यावर गोंधळ घातल्याप्रकरणी त्याच्यावर ही कारवाई केलेली आहे पुण्यातल्या कोथरूड पोलिसांनी. तळोजा जेलमधून पुराव्यांअभावी सुटका झाल्यानंतर गजा मारणे याची जंगी मिरवणूक तळोजा ते पुणे काढण्यात आली. तब्बल तीनशे गाड्यांचा ताफा त्याच्या या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता. मात्र आता अखेर कुख्यात गुंड गजा मारणे याला याच प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. कोथरूड पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. हा कुठला मोर्चा नव्हे, एखाद्या नेत्याची मिरवणूकही नाही किंवा कोणती कार रॅली पण नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे आहे तरी काय? ही आहे एका गुंडाची भव्य मिरवणूक. हो, ही मिरवणूक काही लहान सहान नाहीये बरं. राज्याची राजधानी मुंबईतून ते थेट सांस्कृतिक राजधानीपर्यंत ही मिरवणूक निघाली. निमित्त होतं गजा मारणे या कुख्यात गुंडाची निर्दोष मुक्तता. अमोल बधे आणि पप्पू गावडे खून प्रकरणात गजा तळोजा जेलमध्ये होता. मात्र पुराव्यांअभावी त्याची मुक्तता झाली. त्याच्या स्वागताला तळोजा जेल बाहेर त्याचे समर्थक गावगुंड पोहोचले. थोडे थोडके नव्हे, तब्बल तीनशे कारचा ताफा घेऊन. मग काय, पोलिसांच्या नाकावर टिच्चून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या चारही लेन अडवत हॉर्न मारत हा ताफा पुण्याकडे गेला. पुण्यातही गजाचं जंगी स्वागत झालं. विशेष म्हणजे हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आले. पुण्यात किंगची रॉयल एंट्री अशा टॅगलाईनसह हे व्हिडिओ सुसाट व्हायरल झाले. गजाची पुण्यातली अशी एंट्री म्हणजे दहशतीच्या नव्या अध्यायाची नांदी ठरू शकते. पोलिसांनी याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
समाजामध्ये ती प्रवृत्ती खूप वाढत चाललेली आहे, दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत. बऱ्याच ठिकाणी पोलीस आणि कारागृह प्रशासनसुद्धा अशा लोकांना भ्रष्टाचाराच्या गोळ्या घेऊन दुर्लक्ष करते असं दिसते.
गजा मारणे हा पुण्यातल्या मारणे गँगचा म्होरक्या. कोथरूड भागात त्याचा मोठा दबदबा आहे. शहर आणि जिल्ह्यात मिळून तब्बल चोवीस गंभीर गुन्हे त्याच्या नावावर आहेत. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं यामध्ये तो कुख्यात आहे. गजावर मोका अंतर्गत कारवाई देखील झाली आहे.
गुन्हेगारी विश्वात गजा मारणेला महाराज म्हणून ओळखलं जातं. गजा मारणेची बायको पुणे महापालिकेची नगरसेविका देखील राहिलेली आहे. स्वतः गजा मारणे एका मोठ्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करता करता राहिला आहे. तर असा गजा मारणे गुन्हेगारी जगतात स्वतः कितीही मोठा झाला असला तरी त्याच्यावर कुणाचा तरी वरदहस्त आहे हे नाकारता येणार नाही.
व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गृहराज्यमंत्र्यांनी देखील त्याची तातडीनं दखल घेत पोलिसांना योग्य तपास करून कारवाईचे आदेश दिलेत. त्यानंतर पोलिसांनी पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हा दाखल केलाय.
आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला अटक करण्यासाठी टीम पाठवलेल्या आहे.
मंत्री महोदयांचे आदेश पाळून पोलिसांनी वेळीच आणि कठोर कारवाई करायला हवी. गुन्हेगारीच्या उदात्तीकरणाचा हा बिहारी किडा जेवढा लवकर ठेचला जाईल तेवढं उत्तम. अरुण मेहत्रेंसह bureau report, Zee media, Pune. पुढची बातमी आहे देशाच्या सीमेवरून. लडाखमध्ये भारताला मोठा विजय मिळालाय. योग्य रीतीनं दबाव आणल्यामुळे पँगॉंग लेकवरून आपलं घुसखोर सैन्य चीनला मागे न्यावं लागलंय. फिंगर आठ पर्यंतच्या भागावर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित झालंय.
पँगॉंग लेकवरून चीनची संपूर्ण माघार. फिंगर पाच ते आठ दरम्यान सर्व जेट्टी हटवल्या. भारताचा संयम आणि मुत्सद्देगिरीला मोठं यश. गेल्या अनेक महिन्यांपासून लडाखच्या पँगॉंग लेकवर असलेली तणावाची स्थिती आता निवळली आहे. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर फिंगर पाच आणि फिंगर सहा मध्ये नावा उभ्या करण्याचे प्लॅटफॉर्म हटवण्यात आले. आता फिंगर आठच्या मागे या जेट्टी दिसतायत. फिंगर चारच्या आसपास असलेले चीनी सैनिक आता पूर्णतः मागे हटले.
हिवाळ्यानंतर जेव्हा बर्फ वितळतो तेव्हा त्यांचे ते अजून कुरापती काढतील. एक ते आठ आपली फिंगरवर आपला कंट्रोल आहे असं भारत आतापर्यंत समजत होता आणि आपण सांगितलेही होतं. परंतु गेल्या एप्रिल दोन हजार वीसमध्ये चीनी सैनिकांनी जवळजवळ चार ते आठमध्ये आपले सैनिक घुसवले. चीन्यांचा प्रदेश आहे हे दाखवण्यासाठी ते सुद्धा त्यांनी तिथून काढलेलं आहे.
कोणत्याही क्षणी चकमकी झडतील एवढ्या जवळ दोन्ही सैन्यदलं होती. मात्र भारतीय सैन्य आणि सरकारनं संयम राखला. चर्चेतूनच या प्रश्नावर तोडगा निघेल असंच भारत कायम म्हणत होता. दुसरीकडे क्वाड सरावाचाही चीनला मागे हटवण्यात मोठा वाटा आहे. भारत, ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका या चार देशांनी क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग किंवा क्वाड हा गट स्थापन केलाय. चीनचं बलाढ्य लष्कर आणि नौदलाचा हिंदी महासागरातला प्रभाव मोडून काढण्यासाठी हा गट स्थापन करण्यात आलाय. क्वाडकडून हिंदी महासागरातील मलबार एक्सरसाइज घेण्यात आले. या चारही देशांच्या युद्धनौका, पाणबुड्या आणि लढाऊ विमानं सहभागी झाली होती. चार देशांची ताकद एकत्र आल्यामुळे चीन धास्तावलाय. बीजिंगकडून अद्याप यावर एकही अधिकृत भाष्य करण्यात आलं नसलं तरी सरकारी प्रसार माध्यमांमध्ये मात्र त्याची जोरदार चर्चा आहे.
फिंगर एक ते आठ मध्ये यापुढे काय होणार आहे, आपण पश्चिमेला निघून जाणार आहे, उत्तर किनाऱ्यावर पूर्वेला निघून जाणार आहे, फिंगर आठच्या पलीकडे आपल्याला त्यांचा कंट्रोल हलवायचा आहे. ते आपण केलं आहे यू एस, जपान, ऑस्ट्रेलिया यांच्याबरोबर. त्याचाही बराच इफेक्ट या वाटाघाटींवर होतो आहे असं आपल्याला निदर्शनात येत आहे.
प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर दोन्ही देशांचे रणगाडे शंभर मीटरपर्यंत जवळ आले होते. मात्र आता चीन मागे हटल्यानंतर भारतानं आपले रणगाडे मागे घेण्यास सुरुवात केली आहे. अर्थात नेहमीच पाठीत सुरा खुपसणाऱ्या चीनवर विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेची डोळ्यात तेल घालून राखण करावीच लागणार आहे. Bureau report, Zee media.
दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेनं अणुबॉम्ब टाकून हिरोशिमा आणि नागासाकी ही जपानमधली दोन शहरं पार नेस्तनाबूत केली. त्या महासंहारक विध्वंसातून अजूनही जग सावरलेलं नाही. आता चीनला बेचिराख करण्याची तयारी अमेरिकेनं चालवली आहे. कशी, पाहूया हा रिपोर्ट.
Minuteman या नावाच्या महाविध्वंसक क्षेपणास्त्राची किंमत असणार आहे सात लाख कोटी. नॉर्थ्रॉप ग्रुमन नावाच्या शस्त्रनिर्मिती कंपनीकडून ते खरेदी केलं जाणार आहे. हिरोशिमा आणि नागासाकीवर टाकण्यात आलेल्या फॅटमॅनपेक्षा मिनिटमॅन वीस पट अधिक शक्तिशाली असेल. अत्याधुनिक यंत्रणेच्या आधारे हे मिसाईल दहा हजार किलोमीटर अंतरावरच्या लक्ष्याचा सहज वेध घेऊ शकतं. अमेरिकेच्या वायुसेनेनं या क्षेपणास्त्राच्या सहाशे युनिटची ऑर्डर दिली आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत हे संहारक क्षेपणास्त्र अमेरिकेच्या सैन्यदल ताफ्यात सहभागी होईल.
या क्षेपणास्त्राच्या आधारे अमेरिका चीनमधलं प्रत्येक शहर, विशेष करून चीनची राजधानी देखील उद्ध्वस्त करू शकणार आहे. यामुळे बायडन यांच्या काळामध्ये पुढच्या चार वर्षांमध्ये चीन हे अमेरिकेचं सगळ्यात मोठं टार्गेट असेल. अमेरिकेचे रशिया आणि चीन बरोबरचे संबंध अत्यंत तणावपूर्ण बनतील.
आज मितीला अमेरिकेकडे तीन हजार आठशे पेक्षा अधिक अणुबॉम्ब आणि आण्विक क्षेपणास्त्र आहेत. संपूर्ण जग अनेक वेळा उद्ध्वस्त करता येईल एवढी या अण्वस्त्रांची क्षमता आहे. मात्र आधी आण्विक अस्त्र वापरायचं नाही असं अमेरिकेचं धोरण आहे. मात्र चीननं वाकड्या नजरेनं पाहिलं तर चीनला मुंहतोड जवाब देण्याची तयारी अमेरिकेनं आतापासूनच चालवली आहे. अमेरिका आणि चीन यांच्यातल्या या दुश्मनीची किंमत जगाला मोजावी लागता कामा नये एवढीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
एक महत्त्वाची बातमी, कोरोनाबाबतचे नियम काटेकोरपणे पाळले गेले नाहीत तर पुन्हा निर्बंध लागू करण्याचा इशारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलाय. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व विभागीय आयुक्त तसंच जिल्हाधिकाऱ्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठक घेतली आणि या बैठकीत नियमांचं पालन न करणाऱ्यांवर अजिबात शिथिलता न दाखवता कडक दंडात्मक आणि आवश्यक कारवाई केलीच पाहिजे असे आदेश दिले. कोरोनाचा संसर्ग वाढत असेल त्या भागात किंवा परिसरात टार्गेटेड पद्धतीनं तपासण्या करा, एकेका रुग्णांचे किमान वीस तरी संपर्क शोधलेच पाहिजेत असंही त्यांनी नमूद केलं. गेल्या वर्षभर आपण कोरोनाशी लढताना विविध क्षेत्रांसाठी नियम ठरवले आहेत, मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही, हे गंभीर असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. तर नागपूरमध्ये कोरोनाला आळा घालण्यासाठी प्रशासनानं कठोर कारवाईला सुरुवातही केली आहे. तुकाराम सभागृहाला आणि वधूवराकडच्या पक्षाला पाच पाच हजारांचा दंड ठोठावण्यात आलाय. निर्धारित संख्येपेक्षा अधिक वऱ्हाडी आढळल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. तर तिकडे अमरावतीमध्ये देखील पोलीस वाहनांचा कसून तपास करतायत. शहरात दहा ठिकाणी चेकिंग पॉइंट्स उभे करण्यात आलेले आहेत. चोवीस तासात अमरावतीमध्ये बेचाळीस विना मास्क लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तर नियम मोडणाऱ्या सिद्धार्थ मंगल कार्यालयाला तीस हजारांचा दंड ठोठावलेला आहे. या पुढच्या सर्वाधिक चर्चेतल्या बातमीकडे. पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी वनमंत्री संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. मात्र आठ दिवस उलटून गेले तरी संजय राठोड यांनी याबाबत कोणताही खुलासा केलेला नाही. धक्कादायक बाब म्हणजे राठोड सध्या not reachable आहेत. ते नेमके कुठे गायब झालेत, पाहूया हा रिपोर्ट.
वनमंत्री संजय राठोड not reachable. ना यवतमाळमध्ये, ना मुंबईत, ना मंत्रालयात.
संजय राठोड आहेत तरी कुठे? टिकटॉक स्टार पूजा चव्हाण या बावीस वर्षांच्या तरुणीच्या मृत्यू प्रकरणी वनमंत्री संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. मात्र ते दडून बसलेत. त्यांचा ठाव ठिकाणा कुणालाही नाही. ते नेमके आहेत कुठे याचा शोध घेण्यासाठी झी चोवीस तासनं आधी त्यांचं यवतमाळचं घर गाठलं.
गेल्या सात दिवसांपासून संजय राठोड हे त्यांच्या निवासस्थानी आले नाही. यवतमाळ जिल्ह्यातच त्यांचं जनसंपर्क कार्यालय आहे. या कार्यालयात देखील संजय राठोड आलेले नाहीत. या बंगल्यावर देखील कार्यकर्त्यांची वर्दळ असते. जनसंपर्क कार्यालयात देखील नेहमीच गर्दी गजबजलेली असते. परंतु ज्यावेळेसपासून संजय राठोड यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप झाले तेव्हापासून संजय राठोड हे not reachable आहेत.
वनमंत्री संजय राठोड यांच्या मुंबईतील शासकीय बंगल्यावर सध्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे मुंबईत आल्यानंतर ते जिथं राहतात त्या इरॉस टॉकीज जवळच्या इमारतीतील फ्लॅटवर झी चोवीस तासची टीम पोहोचली.
इरॉस थिएटरला लागून असलेलं छेडा सदनमधील पाचव्या मजल्यावर आपल्या मित्राच्या घरी आल्यानंतर ते राहतात. हा मित्राचं घर असल्याचं सांगितलं जातं. इथं नेमके कोण राहतं त्या संदर्भात आपण चौकशी करूया. तर त्यांचं मत आहे की संजय राठोड या ठिकाणी राहत नाहीत. इथं जर राहत नसतील तर नेमके संजय राठोड राहतात कुठे?
पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणात नाव गोवण्यात आल्यापासून संजय राठोड मंत्रालयातील त्यांच्या दालनात देखील आलेले नाही.
आपण मंत्रालयातील सहाव्या माळ्यावर आहात. या मजल्यावरती वनमंत्री संजय राठोड यांचं दालन आहे. संजय राठोड या दालनामध्ये गेले दोन आठवडे आलेले नाही आहेत. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती बुधवारी तीन तारखेला आणि त्यानंतर चार तारखेला संजय राठोड मुंबईत होते, मंत्रालयात आले होते अशी माहिती मिळते. त्यानंतर ते मंत्रालयात फिरकलेले नाही आहेत.
दुसरीकडे राठोड यांच्या राजीनाम्यासाठी शिवसेनेतूनही दबाव वाढतोय. शिवसेनेच्या मंत्र्यांची आणि आमदार खासदारांची मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मंगळवारी बैठक पार पडली. या बैठकीलाही राठोडांनी दांडी मारली. दरम्यान राठोड यांच्या राजीनाम्याबाबत बैठकीत कोणतीही चर्चा झाली नाही असं सांगण्यात येत आहे.
संजय राठोड उपस्थित होते का? कारण
दरम्यान येत्या अठरा फेब्रुवारीला संजय राठोड बंजारा समाजाची काशी मानल्या जाणाऱ्या पोहरादेवी गडावर येणार आहेत. त्यावेळी ते आपलं मौन सोडतील असा दावा बंजारा समाजाचे गुरु सुनील महाराज यांनी केलाय.
पोहरादेवी येथे संजय भाऊ येणार आहे. सर्वप्रथम जगद्गुरू संत सेवालाल महाराज, संत बामणलाल महाराज यांच्या मंदिरामध्ये नतमस्तक होतील. त्यांच्यानंतर त्याच्यानंतर ते मीडियासमोर येतील.
आरोपांना सामोरं जाण्याऐवजी not reachable होणारे संजय राठोड आता या अवघड राजकीय पेच प्रसंगातून कशी वाट काढतात याकडे तमाम Maharashtra चं लक्ष लागलंय. श्रीकांत राऊत, कृष्णात पाटील आणि दीपक भातुसेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
एक महत्त्वाची बातमी शिवसेना आमदारांच्या बैठकीतून. शिवसेना आमदारांच्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रामाच्या नावानं काही लोक घरोघरी पोहोचतायत, पण पैसे मागण्यासाठी आपल्याला तसं करायचं नाहीये असं त्यांनी शिवसेना आमदारांना सांगितलं. देखो ये काम ना करो, राम का नाम बदनाम ना करो असं म्हणत त्यांनी भाजपवर टीका केली. माझ्यापर्यंत तळागाळातला माणूस हा तुमच्या मार्फत माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं त्यांनी शिवसेना आमदारांना सांगितलं. तर बाबरी मशीद प्रकरणात शिवसेना रस्त्यावर होती, आता भाजप पैसे गोळा करण्यासाठी रस्त्यावर आले आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाल्याचं समजतंय.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.